नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे number 1 news channel Balaji news. आढावा घेणार आहोत सांगली जिल्ह्यासहित राज्यातील सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. कोल्हापूर येथील श्री अंबाबाई मंदिरातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या पोलिसांनीच केली महिलेच्या पर्समधून पैशांची चोरी. RSSचा बदललेला गणवेश विक्रीसाठी उपलब्ध. विजयादशमीपासून स्वयंसेवक घालणार फुल पॅन्ट. GST विधेयकाला महाराष्ट्र विधानसभेत मंजुरी. GST संमत करणारे महाराष्ट्र ठरले देशातील 9वे राज्य. पाणीपट्टीबाबत सांगली महापालिकेने अखेर दंड, व्याज, विलंब शुल्क केले माफ. महापौर हारून शिकलगार यांची माहिती. आणि गणेश मूर्तींना अंतिम हात देण्याची लगबग सुरू. मात्र पर्यावरणपूरक गणेश उत्सव काळाची गरज. बालाजी न्यूजचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा स्पेशल रिपोर्ट.